मी आज सकाळी उठल्यावर भगवंतांची पूजा करताना भगवंतांना विचारले की हे गुरुमाऊली, मी तुमची भक्तिभावे पूजा करतो, सत्य भावनेने चालत असताना मी कोणाला कधी फसवत नाही, लुबाडत नाही, तरीही लोक मला का टाळतात, फसवतात व लुबाडतात? तुम्ही का मला यावेळी मदत करत नाही? त्यावेळी बाळूमामा म्हणाले की प्रेमळ बाळा, त्यांची बुद्धी त्यांना प्रवृत्त करते, ते तुला फसवतात, तात्पुरता त्यामध्ये त्यांचा फायदा होतो, पण तू निराश होऊ नकोस. तुला फसवल्याने त्यांना जे पुढे जे नकळत चांगले मिळणार होते ते त्यांच्यापासून लांब गेलेले असते आणि त्यांचे पाप त्यांच्या प्रपंचाला पुन्हा भोगावे लागत असते. वरवर तो सुखी दिसतात, दिसत जरी असला तरी आतून त्याने जे कृत्य केलेले आहे त्याचे फेड त्याला लगेच मिळत राहत असते आणि तुला न मिळालेले ते तुला दुसऱ्या रूपात कोठेतरी डबल मिळून जाते. म्हणून निष्ठा सोडू नको, प्रामाणिक राहा, भक्ती कर, कोणाचं वाईट चिंतू नको. आम्ही नेहमी तुझ्या सोबत आहो, पाठीशी उभा आहो. म्हणून नेहमी निस्वार्थ मनाने तू आमची नक्कीच भक्ती कर. प्रेमळ भक्तांनो, तुम्हाला देखील भगवंतांनी ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या प्रत्येक गोष्टी खरोखर लक्षात ठेवायच्या आहेत. हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. आजचा हा मामांचा गोड आणि प्रेरणादायी संदेश जर तुमच्याही समोर आलेला असेल तर तुमच्याकडे जितकाही किमतीचा वेळ आहे तितका वेळ तरी देऊन तुम्ही हा संदेश ऐकावा आणि आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच देवी संदेश सर्वात आधी तुम्हाला मिळून जातील आणि नक्कीच तुम्हाला मामांचे आशीर्वाद मिळून जातील. ज्या वेळेला आपण अंतर्बाह्य शुद्ध होतो तेव्हाच त्या प्रचंड शक्तीचा आपल्या ठिकाणी अथांग साठा होतो. नक्कीच बाळूमामा हे नाव मुखात घेऊन त्या ठिकाणी चित्त आपण गुंगून जाते. आपले जे जे काही आहे तसे पाहायला गेले तर नक्कीच ते आपले नाहीच आहे आणि पण त्याचे स्थान त्या चित्तामध्ये आपोआपच येऊ लागते. ही स्थिती वाढायची असेल तर काही संयोजन आणि विशिष्ट प्रकारचा स्वार्थ सोडून तुम्ही मामांच्या कृपाछत्रात नक्कीच या बाळूमामा नामाची ज्योत तेवत असते. परंतु त्याकडे जे प्रत्यक्ष ते आपले नाही असे न पाहता त्याचे ज्ञान प्राप्त करावे. मात्र त्यासाठी नक्कीच प्रत्यक्ष थोडा धीर मात्र धरावा आणि प्रेमळ भक्तांनो, त्यात ते स्मरण नक्कीच चित्तात जखडून टाकले पाहिजे आणि अनुभूतीपर्यंत आलेली कष्टमय सेवा हे या दृष्टतेची कास धरून हळूहळू एके ठिकाणी नक्कीच नेम धरून मूळ भक्तीचे मर्म व आपल्या स्वतःच्या स्वधर्म जाणून घेऊन या नक्कीच जन्माचे मर्म ओळखण्याची आपण तयारी प्रत्यक्ष करायला हवी. ही तयारी म्हणजे कोणतेही श्रम न करता अनुभूतीमधल्या स्थिर आसन आणि स्थिर प्रत्यक्ष मन याची क्रिया प्रक्रिया प्रक्रिया लक्षात घेऊन पुढे प्रत्यक्ष आपण वाढवावे आणि अनुभूतीच्या मार्गाने आणि दृढ निश्चय नक्कीच निश्चयाने आसन स्थिर करून मनाची बैठक घालून ज्या वेळा शरीराला स्थिरता प्राप्त करून दिली जाते तेव्हा त्यातून एक महान ज्ञान सविस्तर सांगितले जाते. यासाठी दृष् नक्की दृढतेसी कास धरून त्याच्यावर प्रचंड गाठ विश्वास ठेवून हा आनंदाचा साठा नक्कीच मामांच्या या नावाने तुम्हाला त्यांच्यापर्यंत नेऊन पोहोचवेल आणि मग तुम्हाला आरामाची गरज कधीच भासणार नाही. ही सर्वात मोठी गोष्ट आहे प्रेमळ भक्तांनो. म्हणून तुम्ही नेहमी मामांचे नाम घ्या, ते अगदी निस्वार्थ मनाने घ्या, निस्वार्थ मनाने तुम्ही त्यांची भक्ती करा, हेच तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. नक्कीच श्री संत सद्गुरू बाळूमामा मनाला खूप मोठा आधार मिळणारा मंत्र. नक्कीच मामा या शब्दात दडलेला आईचं प्रेम, आपुलकी व जिव्हाळ्याचा ओला स्पर्श, अगदी मांडीवर डोके ठेवून डोक्यावर मायेचा फिरवणारे मामांचे हात, खरंच हे अनुभवले की जाणीव होते भगवंत प्रत्येक क्षण आपल्यासोबत आहे. फक्त अंत करणारे करणाने त्यांना आपण हाक मारली पाहिजे. त्यांच्या कृपेने आपला प्रत्यक्ष झालेला उद्वार जेव्हा सतत आपण त्यांचे नामस्मरण करीत असतो, सतत त्यांच्याशी संवाद साधत असतो, त्यावेळी त्यांनी आपला हात त्यांच्या हातात धरलेला असतो. आपण त्यांचा हात धरण्यापेक्षा त्यांनी आपला हात धरणे म्हणजे आपला उद्वार होय. नक्कीच हे गुरुमाऊलींना जे योग्य वाटते तेच ते आपल्याला देत असतात. विश्वास ठेवा, त्यांची केलेली सेवा हे नक्कीच गुरुमाऊली व्याजासह प्र परत करत असतात. त्यांना आवडते ती निर्मळ मनाची भक्ती. कधी कुणाचा हेवा नको, कोणाची निंदा नको. आपल्या प्रत्यक्ष पदरी जे आहे त्यात आपण समाधान वाटणे या गोष्टींमुळे आपण मामांच्या खूप जवळ राहत असतो. भगवंतांना जे दिसते ते प्रत्यक्ष आपल्याला दिसत नाही. वेळ आली की समजून जाते की बाळूमामांची लीला ही अगाध आहे, याच पद्धतीने असते. म्हणून तुम्ही नेहमी निस्वार्थ मनाने मामांच्या भक्तीत राहा, हेच तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. नक्कीच मित्रांनो, आजचा गोड आणि प्रेरणादायी संदेश तुम्ही अजिबात टाळू नका. एकांतातलं सार असतं. अनामिक स्वप्नांच्या आधाराशिवाय जगणं मात्र अशक्य आहे. हा आता प्रत्येक बाबतीत स्वार्थ दडलेला आहे म्हणण्यापेक्षा स्वतः नक्की अर्थ व्यक्ती परत परत्वे बदलत जातो हे मात्र ही नक्कीच तितकं खरं. एकांत नेहमी समृद्ध करणारा असावा आणि तो असतोच. मग भूतकाळांच्या गोष्टीवर निर्थक रड रडणं असो वा भविष्यातल्या स्वप्नात प्रत्यक्ष गणितांचा ताळमेळ प्रत्यक्ष घालणं असो, हे समाधान वेगळंच असतं. आणि खरं समाधान हे आपल्याला तेव्हाच मिळून जातं जेव्हा आपण भगवंतांचे नाम हे अगदी निस्वार्थ मनाने नक्कीच घेत असतो, परमेश्वरांची योजना निराळी असते. आपण प्रत्यक्ष मर्त्य जीवनांची त्या ढवळाढवळ केली की बॅलन्स जातो, तोल बिघडतो. त्याची रचना पहा, तो तापट नवऱ्याला थंड बायको देतो, कंजूस नवऱ्याला उधळी बायको देतो. भगवंता कसली प्रत्येक वेळी परीक्षा घेईल हे सांगता येत नाही. म्हणून लक्षात घ्या, जे भगवंतांनी तुम्हाला सध्या गोष्ट दिलेली आहे त्यामध्ये आनंदी राहा आणि समाधानी राहा, हेच तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. नक्कीच मित्रांनो, माझी परमेश्वरावर अपार भक्ती आहे. त्यांनी प्रत्यक्ष निर्माण केलेली ही सृष्टी पहा, तिथं सगळं अमाप आहे, विराट आहे आणि प्रचंड देखील आहे. इथे लहान काहीच नाही. एक माणूस पहा, केवढी विराट निर्मिती. मा माणूस म्हणजे पर्वत जेवढा प्रचंड, समुद्र जेवढा अमर्याद, वनश्री जेवढी गुट गुट, तसाच प्रत्येक माणूस प्रचंड, अमर्याद आणि गडूही. माणसाला बहाल केलेली पंचेंद्रिय हीच त्याची साक्ष. नजरेची दुनिया व नादाची दुनिया आणि स्पर्शाची दुनिया, स प्रत्यक्ष सगळं विराट. आणि म्हणून नेहमी वाटतं की ज्या परमेश्वराने जीवन एवढं विराट केलं, तो त्या विराट जीवनाचा शेवट मात्र जीवनापेक्षा लहान गोष्टी करणार नाही. माझी श्रद्धा आहे की परमेश्वरांनी निर्माण केलेला मृत्यू हा जीवनापेक्षा विराट आहे, जीवनापेक्षा लोभस असणार. नक्कीच ज्या गोष्टी आपल्या जीवनात घडत असतात, अर्थात त्या प्रत्येक गोष्टी घडण्यामागे काही ना काही कारण दडलेलं असतं. सुख आले म्हणजे आपण केलेले चांगल्या कर्माचे फळ. आणि लक्षात घ्या, दुःख जर आले, जर तुमचे कर्म जरी चांगले असले तरी देखील तुम्हाला दुःख आले असतील तर घाबरू नका. परमेश्वर तुमची परीक्षा घेत आहेत, जेणेकरून परमेश्वरांना समजून जाईल की जी गोष्ट तुम्हाला परमेश्वर देणार आहे त्या गोष्टीसाठी तुम्ही पात्र आहात का नाहीत. या प्रत्येक गोष्टी परमेश्वर पाहण्याचा प्रयत्न करत आहेत. म्हणून त्या दुःखांना न घाबरता प्रत्येक दुःखांचा प्रेमळ भक्ता तू सामना कर. आम्ही नेहमी तुझ्या पाठीशी आहो. या गोष्टी तर तुला आम्ही नेहमी सांगत आलेलो आहो आणि सांगण्याची गरज नाही. फक्त तुम्हाला भगवंतांवरती विश्वास मात्र ठेवायचे. निरोप नेहमी कठीणच असतो ना, मग तो कुठला आणि कोणाचाही असो. आपल्याला नक्की कुठल्याच गोष्टीला आनंदाचे निरोप देणं जरा अवघड असतं. पहिल्या दिवशी प्रत्यक्ष मुलाला शाळेत सोडल्यावर आई वर्गाबाहेर रडत बसते. मुलीची सासरी पाट नक्की पाठवणी केल्यावर तिचे वडील अगदी खिन्न होऊन बसत असतात. शाळेच्या शेवटच्या दिवशी आपल्या बेंचला बघून भावना अनावर होतात. मित्रांचं आस नक्की ओस असो वा पार्टनरचं असो, कायम स्वरूपी सोडून जाणं असो, आपल्याला पूर्णपणे तोडून जातं. ज्या गोष्टीला व ज्या व्यक्तीला, ज्या ठिकाणाला तुम्ही जवळचं समजत असाल ते निघून गेल्यावर त्याची कठीण आठवण आपल्याला नक्कीच होत असते आणि नकळत एक अश्रू डोळ्यावर प्रत्यक्ष ट तरळून जात असतो. ही गोष्ट मात्र अगदी खरी आहे आणि अगदी सत्य आहे प्रेमळ भक्तांनो. म्हणून तुम्ही नेहमी आयुष्यात विश्वास ठेवायचाच असेल तर परमेश्वरांवर ठेवा, हेच तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. आयुष्यातील आनंदाचे क्षण, अपेक्षेचे हुंदके, दुःखाचे कड आणि आवार घातलेले आवेग हे ज्याचे त्यालाच माहिती असतात. एखादा तरी साक्षीदार अशा नक्की उन्मळून टाकणाऱ्या श्रेणीजवळ असावा. हृदयासारखी इच्छा पुरी न होणे यासारखा शाप नसतो, पण साक्षीदार मिळून त्यातली उत्कृष्टता त्याला न कळणे नक्की यासारखी वेदना नसते. हे देखील तितकंच खरे आणि तितकंच सत्य आहे. नक्कीच प्रत्येकाच्या मनात असतं एक दुमडलेलं पान, कोणालाही दिसणार नाही असं झाकून ठेवलेलं, मनात काहीतरी खोलवर रुतलेलं, कधीतरी पाहायचा मोह होतो स्वतःलाच, वाचावंसं वा प्रत्यक्ष वाटतं जुनं कधीतरी काहीतरी लिहिलेलं की नियतीने आपल्यावर लादलेलं. हजारो इंगळ्या ढासाव्यात तशाच लाखो वेदनांनी काळजी प्रत्यक्ष घ्यायला होतं. वाचताना निघते जखमेवरची खपली आणि भळभळते रक्त, नको असताना मग वाचता वाचताच न प्रत्यक्ष दुमडावं लागतं उघडलेलं पान, नक्कीच घालावे लागते वेदनेवर फुंकर, करावं लागतं स्वतःचं सांत्वन, नक्की शहाण्यासारखं व हसरा मुखवटा घेऊन परत व्हावं लागतं तयार स्वतःलाच फसवण्यासाठी. याच गोष्टीचं जीवन आहे, म्हणून निराश होऊ नका. नेहमी तुम्ही भगवंतांच्या भक्तीत राहा, हेच तुमच्यासाठी सर्वात मोठी आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. मी आस्तिक आहे की नास्तिक याचा मी कधी शोध घेतलेलाच नाही. मी श्रद्धावंत मात्र जरूर आहे. सौंदर्य, संगीत आणि नक्की सुगंध साहित्य या सर्वांसाठी मी बेभान नक्कीच होतो, पण माझी जमीन कधी सुटत नाही. मी माणूस आहे याचा मला अभिमान वाटतो. मला परमेश्वर व्हायचं नाही ही प्रत्येकाने भावना ठेवा. भगवंत सांगतो की माझ्या प्रेमळ भक्ता, खरोखर ज्या गोष्टी माणसाला हव्या आहेत त्याच गोष्टीसाठी माणूस पळत असतो. पण लक्षात घ्या, वेळ जेव्हा येते तेव्हाच त्या गोष्टी तुम्हाला मिळून जातील. म्हणून कोणत्याच गोष्टीबद्दल काळजी करू नका. जे होणार आहे ते तर आपल्या कर्माचा भाग आहे आणि खरोखर कर्म चांगले कराल तर तुमचे नशीब कधीच तुम्हाला धोका देणार नाही. ही सर्वात मोठी आणि सर्वात उत्तम गोष्ट.
नक्कीच आहे. नक्कीच मित्रांनो, कोणत्याही माणसाला अडचणीत जपा, तो तुम्हाला आयुष्यभर जपेल. गेलेले दिवस परत येत नसतात आणि परत येणारे दिवस कसे येणार आहे हे देखील सांगता येणार नाही. म्हणून तुम्ही आयुष्यात नेहमी आनंदी राहा, नेहमी खुश राहा आणि आनंदात आणि हसत राहा. नक्कीच हेच तुमच्यासाठी सर्वश्रेष्ठ आहे. नक्कीच जेव्हा मायेची आणि प्रेमाची माणसं आपल्याजवळ असतात तेव्हा दुःख किती जरी मोठं असलं तरी त्याच्या वेदना आपल्याला कधीच जाणवत नसतात, हे मात्र अगदी खरे. नक्कीच माणसाची प्रत्येक समस्या ही ट्रॅफिक सिग्नलसारखी आहे. काही काळ वाट पाहिल्यानंतर सारे मार्ग सुखकर होत असतात. फक्त संयम ठेवताना मात्र माणसाच्या अंगामध्ये शक्ती पाहिजे, ती म्हणजे संयम ठेवण्याची. म्हणून संयम ठेवा, प्रत्येक गोष्टी ठीक होत असतात. फक्त आणि फक्त आपल्याला स्वतःवरती नक्कीच विश्वास पाहिजे. आयुष्यातले निर्णय चुकत असतात आणि मग आयुष्य चुकून जात असते. कधी कधी तर प्रश्न कळत नाही आणि उत्तरही चुकत जाते. सोडवताना वाटते सुटत गेला गुंता, पण प्रत्येक वेळी एक नवीन गाठ बनत जाते. दाखवणाऱ्याला वाट तर माहितीच नसते व चालणाऱ्याचे ध्येय मात्र हरवून जाते. काही गोष्टी वाटतात तितक्या सोप्या नसतात. अनुभव म्हणजे काय हे तेव्हा समजून जाते. जेव्हा एखादी ठेच ला काळजाला लागते तेव्हा माणसाला प्रत्येक गोष्टी नक्कीच समजून जातात. नक्कीच मित्रांनो, कोणाचेच नसताना हक्क कोणावर, पण तरी डोळे प्रत्येकांचे भरतच असतात. नक्कीच मित्रांनो, आजचा गोड आणि प्रेरणादायी संदेश ऐकण्यासाठी जर तुम्ही तुमचा इतका वेळ दिलेला असेल तर आम्ही तुमचे आभार मानतो. लोक म्हणतात वेळीच माघार घेतली तर नातं टिकतं, तडजोड केली तर नातं टिकतं, कमीपणा घेतला तर नातं टिकतं. पण एकदा माघार घेतली की ती वारंवार घ्यावी अशी समोरच्या व्यक्तीची अपेक्षा असते. तडजोड ही एकतर्फीच होत राहावी अशी वागणूक प्रत्यक्ष दिली जाते आणि कमीपणा घेतला तर तो इतका घ्यावा लागतो की मानवर करून बोलणं हा प्रत्यक्ष गुन्हाच ठरवावा. थोडक्यात हे माघार प्रत्यक्ष घेणं, तडजोड करणं, कमीपणा घेणं हे सगळं समोरच्या व्यक्तीचा अहंकार वाढवण्यास मदत करत असतो आणि अशा वेळी ते ताणलेलं नातं प्रत्यक्ष तुटतंच. शेवटी मग काय उपयोग झाला हे सगळं करण्याचा हा प्रश्नच उरतो. हे म्हणजे शेवटी म्हणून मित्रांनो, प्रत्येक वेळी तुम्ही भगवंतांच्या नामात राहा, हेच तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. जो दिसण्यावर जातो तो हमखास फसतो, जो डोळ्यातील भाव ओळखतो तो मात्र मन जिंकत असतो. पण जो डोळ्यातील भाव ओळखून शब्दातील भावना समजून जातो तो मन जिंकून कायम हृदयात असतो. ही गोष्ट अगदी खरे. लाखो क्षण अपूर्ण पडतात आयुष्याला दिशा देण्यासाठी आपली एक चूक मात्र कारणीभूत ठरून जाईल. ते दिशाहीन करण्यासाठी किती कष्ट घ्यावे लागतात. यशाचं एखादं शिखर चढण्यासाठी क्षणभर माणसाचा गर्व कारणीभूत ठरत असतो वरून खाली पडण्यासाठी. म्हणून गर्व करू नका. नेहमी भगवंतानी आपल्याला जे दिले त्यामध्ये प्रत्येकाने समाधानी राहा आणि नेहमी बाळूमामांचे नामस्मरण करीत राहा. हेच आपल्यासाठी चांगली गोष्ट आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. नातं सुंदर असण्यापेक्षा पक्कं असावं, जिथे हक्काने सुख आणि दुःख वाटता यावं, कोणाच्या सांगण्याने तुटणारं कधीच नसावं, विश्वासाने भरलेलं मात्र असावं, संकटकाळी धावून येणारं असावं व आनंदाच्या वेळी जळणारं कधीच नसावं, शुभ प्रसंगी शोभा वाढवणारं असावं आणि जीव नक्की जीवाला जीव लावणारं असावं. हे नक्कीच नातं असं असलं पाहिजे, तेव्हाच माणसाचं आयुष्य आनंदी होऊन जातं. हे मात्र अगदी खरे. नक्कीच भेटूया पुढील एका गोड आणि प्रेरणादायी संदेशाद्वारे. जय श्रीराम.